iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
CWPRS Khadakwasla, Pune, 109 वर्षांची जलशक्ती मंत्रालयाच्या अखत्यारीतील राष्ट्रीय संशोधन संस्था तटीय सर्वेसाठी सातपाटी किनाऱ्यावर कार्यरत, परंतु गावकऱ्यांचा तीव्र विरोध. जलशक्ती मंत्रालयांतर्गत सेंट्रल वॉटर आणि पॉवर रिसर्च स्टेशन CWPRS Khadakwasla, Pune ही 109 वर्षे जुनी प्रतिष्ठित जल विज्ञान संशोधन संस्था सातपाटी, मुरबे, नांदगाव किनारी CMIS प्रकल्पांतर्गत समुद्री सर्वेक्षण, बाथीमेट्री, वेव्ह करंट डेटा संकलन अशी अत्यंत महत्त्वाची कामे करीत आहे. संस्थेचे वैज्ञानिक MS Bisht, अभियंते अजय सोनवाने, रॉकी, सुभ्रव मूर्ती, सहाय्यक अभियंता यांच्या देखरेखीखाली प्रकल्प राबविला जात आहे. अलीकडेच केंद्र सरकारकडून प्रकल्पाचा कालावधी डिसेंबर 2025 पर्यंत वाढविण्यास मंजुरी मिळाल्याचे अधिकृत कागदपत्रांत स्पष्ट झाले आहे. समुद्री उपकरणे MEDCP, PTGE बसविणे, डेटा संकलन थांबू न देणे आणि बोट हायरिंगला अपवाद देणे यासंबंधी प्रमुख निर्णयही नोंदवले गेले आहेत. मात्र सातपाटी गावकऱ्यांनी या समुद्री सर्वे आणि बोट ऑपरेशन्सला तीव्र विरोध दर्शविला आहे. स्थानिकांचे म्हणणे आहे की हा सर्वे JSW सारख्या खासगी कंपनीला पुरविला जाईल, जेणेकरून त्यांना बंदर उभारणीसाठीचा मार्ग सोयीस्कर होईल. सर्वेमुळे मासेमारी मार्गात अडथळे निर्माण होतात, किनाऱ्यावर येणाऱ्या यंत्रणेमुळे सुरक्षेचा प्रश्न निर्माण होतो आणि कोणतीही माहिती पूर्वसूचनेत देण्यात आलेली नाही. CWPRSच्या अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे की हा सर्वे राष्ट्रहिताचा असून बंदर सुरक्षा, समुद्री प्रवाह, भविष्यातील तटीय विकास आणि आपत्ती व्यवस्थापनासाठी अत्यावश्यक आहे. प्रकल्पावरील वाद आता चांगलाच चिघळताना दिसत असून सरकार, संस्था, गावकरी यांच्यात लवकर चर्चा न झाल्यास कामावर परिणाम होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. वार्ताहर शुभम पाटील, सिनियर क्राईम रिपोर्टर, palghar जिल्हा.
तर कोण आहात आपण आणि काय करण्यासाठी आला होता सातपाटी गावामध्ये?
जी, मेरा नाम रोकी है। मैं एज अनुसंधान सहायक के पद पर कार्यरत हूँ केंद्रीय जल और विद्युत अनुसंधानशाला पुणे के अंतर्गत। हमारा जो ये ऑफिस है, ये जल शक्ति मंत्रालय के अंतर्गत पिछले 109 साल से, 1916 से हमारा जो मेन कार्य रहता है, वो चाहे हमारे भारत में किसी भी राज्य को किसी भी तरह की मदद, नहर परियोजना के लिए, समुद्र से काम के लिए या किसी भी तरह के स्ट्रक्चर बनाने के लिए तब भी रहता है, तो हमारे मंत्रालय से हमारे को हमेशा इस चीज़ के लिए काम को दिया जाता है, क्योंकि हमारा एज अ रिसर्च इंस्टीट्यूट में बहुत सारे उद्देश्य के लिए रहता है। अगर मैं बात करूं, इंजीनियरिंग भी है, साइंटिफिक टेक्नोलॉजी भी, सब का एक मिलके हमारे यहाँ कार्य रहता है। तो इसके अंतर्गत हम यहाँ पे आए हैं। हमारी टीम में जो हमारे सबसे सीनियर हैं महेंद्र सिंह बिष्ट एज ए वैज्ञानिक डी, हमारे अजय सोनावने साहब वैज्ञानिक बी, हमारे सुब्बा राव मूर्ति सर हमारे सहायक अभियंता और मैं अनुसंधान सहायक के पद पर कार्यरत हूँ।
तो सर, आप यहाँ पे किस पर्पज से आए थे?
अभी जो हमारा जो यहाँ पे है, जैसे मैंने आपको बताया कि हमारे जो CWPRS का मैंडेट जिसे बोलते हैं, उसका मैंडेट ही है अनुसंधान के माध्यम से। हम जो भी कार्य करते हैं वो अनुसंधान से करते हैं, फैक्ट्स पे करते हैं। तो इसी फैक्ट्स के आधार पे एक CMIS project जो है, कोस्टल मैनेजमेंट इंफॉर्मेशन सिस्टम, जो कि 2019 में हमारे मंत्रालय ने इसकी शुरुआत की, उसके अंतर्गत हमारे ऑफिस को दिया गया ये काम। इसके अंतर्गत मैं चाहता हूं कि हमारे सीनियर है, जो हमारे लीड हैं महेंद्र सिंह बिष्ट, वो आपको इसके बारे में अवगत कराएंगे।
ये जो प्रोजेक्ट है CMIS coastal management information system, 2019 में ये एक MOU हुआ था, जिसमें कि सेंट्रल वाटर कमीशन और Central Water and Power Research Station और MMB Maharashtra Maritime Board तीनों स्टेक होल्डर है। और ये जो प्रोजेक्ट कोस्टल इरोजन और कोस्टल मैनेजमेंट से संबंधित है, जिसमें कि हम 9 प्रकार के साइंटिफिक डाटा कलेक्ट करते हैं और उसी के अंतर्गत ये पिछले 4 साल से चला आ रहा है।
कशा प्रकारचा डाटा तुम्ही कलेक्ट करता साहेब?
आम्ही याच्यामध्ये आमचे 9 पॅरामीटर्स आहेत. याच्यात डेप्थ मेजरमेंट आहे, वेदर मॉनिटरिंग स्टेशन आहे, याच्यात वेव्ह हाईट मेजरमेंट करतो, याच्यामध्ये आम्ही डिस्चार्ज मेजरमेंट करतो, वॉटर सॅम्पल्स घेतो, सेडिमेंट घेतो, अशी 9 पॅरामीटर्स आम्ही सगळे गोळा करतो आणि याचा डेटा आम्ही ऑफिसमध्ये प्रोसेस करतो.
हा सर्वे करण्यामागचा पर्पज काय सर?
हा.
सर्वे का जो मेन पर्पज़ है, जैसे कि साहब ने बताया, हम 9 पैरामीटर लेते हैं। अभी जैसे हम यहाँ पे MMB board के बाजू में आप जाएंगे ना, वहाँ पे भी हमने टावर पे एक यंत्र जिसको बोलते हैं ऑटोमेटिक वेदर स्टेशन, इस वातावरण में कितना तापमान है, कितना प्रेशर है, क्या एयर स्पीड है, कितनी ह्यूमिडिटी है।
AWS ह्युमिडिटी.
क्योंकि क्या रहता है, हम कोस्टल के बाजू में जब भी चक्रवात रहते हैं तो प्रेशर का दबाव बनता है, वो सब चीज़ें होती है। इसके अलावा हमारे और भी जो टीम्स हैं, जैसे हमारा वेव राइडर बॉय है जो कि 5 किलोमीटर अंदर हम डिप्लॉय करते हैं, करंट कितना है समुद्र में, वो सब पैरामीटर होते हैं। इन पैरामीटर्स के बिहाफ पे अब आपको, जैसे आजकल आप भी सुनते होंगे आर्टिफिशियल इंटेलिजेंस, कुछ भी मॉडल बनाना है, सबसे महत्व की चीज़ होती है डाटा। तो इसमें हम पिछले 4 साल से डेटा कलेक्ट कर रहे हैं, ताकि अभी जैसे हमारे को महाराष्ट्र के अंदर सातपति साइड का बताया गया कि यहाँ पे हर जगह समुद्र का पानी बढ़ रहा है, कोस्टल इरोजन हो रहा है, डिपॉजिट हो रहा है। तो इसके संदर्भ में अगर एक मॉडल बनाना है तो प्री मानसून और पोस्ट मानसून हमें डाटा लेके उसको मॉडल बनाना है, ताकि कोई भी ऐसी चीज़ हो तो गांव वाले सावधान रहें, सेफ रहें, उनको कोई जान माल का हानि ना पहुंचे। इसके संदर्भ में हम ये डेटा कलेक्ट करके CWC को देंगे।
म्हणजे ज्या प्रकारे चक्रीवादळ किंवा ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, म्हणजे उच्च तापमान वाढ किंवा मग वाऱ्याचा तीव्र अंदाज आणि पावसाचा अंदाज, ह्यासाठी ज्या गोष्टी लागतात त्याच्यासाठी आपण सेंटर उभारणार असं आपलं म्हणणं आहे.
जी बिल्कुल, जैसे IMD है, मौसम विभाग क्या करता है, आपको देगा पूर्व अनुमान। इसी तरीके से जब भी कोई चीज़ चक्रवात या कोई आना है तो उसमें हर पैरामीटर चेंज होते हैं, प्रेशर बदलता है, तापमान बदलता है, लहरों का उठना, ये सारी चीज़ों के लिए, तो उससे हमारे जो कोस्ट होते हैं उसको क्षति पहुंचती है, वहाँ पे कोस्टल इरोजन होता है। तो उसका अगर मॉडल बनाना है तो पिछले 5 सालों में बारिश से पहले, बारिश के बाद क्या स्थिति थी, वो जानने के लिए डेटा की ज़रूरत होती है और जिसी के संदर्भ में हम यहाँ खाली बैथीमेट्री के लिए आए हैं।
आपण आलेल्या सर्वेसाठी ज्यावेळेस आपण आला होता त्यावेळेस गावकऱ्यांचा तीव्र विरोध होता. नेमका काय आहे विरोध?
आम्ही जेव्हा इथे आलो तर आम्हाला असं लक्षात आलं की गावकऱ्यांचा याला विरोध आहे. गावकऱ्यांना असं वाटतं की हा जो हे लोक सर्वे करतात हा मुरब्याच्या इथे एक JSWचं काहीतरी पोर्ट येतं आहे असं आम्हाला इथे आल्यावर कळलं आणि त्याच्या संदर्भात आम्ही हा डेटा करतोय आणि त्यांना देतोय असा त्यांचा समज झाला, म्हणून त्यांनी आम्हाला तीव्र विरोध केला. पण मला असं मी सांगू इच्छितो की हा सर्वेचा डेटा आमचा JSWशी काही संबंध नाही आहे आणि आमचा प्रायव्हेट कंपनीशी काही संबंध नाही आहे.
JSW के लिए नहीं है।
पण हा गैरसमज त्यांच्या ह्याच्यात पोचल्यामुळं त्यांनी.
और पिछले 5 साल से हम ये काम कर रहे हैं। ऐसे नहीं है कि हम लोग फर्स्ट टाइम इस काम को कर रहे हैं। We are executing first time this work. We for the last 4-5 year we have been executing this work.
काल CWPRS आणि CWC Khadakwasla Pune इथनं आलेल्या शास्त्रज्ञांकडनं जो समुद्रात सर्वे झाला त्याला गावातनं तीव्र विरोध झाला. नेमका काय विषय आणि काय म्हणणार आपण?
शनिवारच्या दिवशी सकाळी CWPRS आणि CWC यांची लोक या ठिकाणी आले आणि त्यांच्याशी आमचं बोलणं चालू होतं की सध्या JSW बद्दलचं वातावरण, लोकांच्या मनामध्ये तणावाचं वातावरण आहे आणि संवेदनशील गाव आहे, त्याबद्दल तुम्ही सर्वेला तुर्तास स्थगिती द्या, तदनंतर आपण काही वेळाने ती सर्वे करूया असं आमचं बोलणं झालं. त्या लोकांनी पण मान्य केलं, परंतु आम्ही त्यांना हे गोष्ट निदर्शनास आणून दिली की JSWसाठी CWPRS आणि CMFIRचा सर्वे बाकी आहे आणि तो जोपर्यंत त्यांना भेटत नाही तोपर्यंत त्यांना एन्व्हायरमेंट डिपार्टमेंटची पुढची क्लिअरन्स भेटणार नाही. तर त्यामुळे आमच्या मनामध्ये आज पण संभ्रम आहे आणि त्यांनी देखील मान्य केलं की आम्ही सध्या मग ह्या गोष्टीसाठी सर्वे हा स्थगित देतो आणि नंतर आपण पुन्हा सर्वे करूया. परंतु त्यांनी हे बोलताना आमची एक गोष्ट निदर्शनास आणून दिली की आम्ही हा सर्वे केल्यानंतर आणि ह्याचा जो डाटा गोळा होईल त्याचा उपयोग आम्ही आमच्या जेव्हा हेड ऑफिसला जमा करतील त्यानंतर ह्याचा उपयोग ते आमचे वरिष्ठ अधिकारी हे JSWसाठी करू शकतात, ह्याची आम्ही कुठल्याही प्रकारे खात्री घेऊ शकत नाही की ते नाही करणार असं ते करू शकतात. तर आमच्याच मनामध्ये तो संभ्रम होता आणि त्याच अनुषंगाने आपण गावकऱ्यांना सर्वांना एकत्र करून ह्या सर्वेला तीव्र विरोध दर्शवला आणि कुठल्याही प्रकारचा सर्वे आपण होऊन दिला नाही. आणि मॅडमनेही स्वतः पुढाकार घेऊन काल पाण्यामध्ये उतरून त्या सर्वेला तीव्र विरोध महिलांसोबत एकजुटीने आणि नारी शक्ती काय असते हे सातपाटी गावांनी दाखवून दिली.
त्यांचं असं म्हणणं होतं, त्यांचे जे सायंटिस्ट होते अरुण बिस्ट यांचं असं म्हणणं होतं की तो जो सर्वे होता तो हवामान खात्यासंदर्भातला सर्वे होता की ज्याच्याने जमिनीची जी वाळू जी आहे, म्हणजे समुद्राची जी वाळू आहे त्याची होणारी धूप, लाटांचा वाढता प्रभाव आणि वारा ह्याचा अंदाज बांधण्यासाठी तो सर्वे होता की जेणेकरून आपल्या पुढे भविष्यात समुद्राच्या लाटा किंवा पाणी गावात शिरणार ह्या संदर्भात तो सर्वे होता. तर आपलं काय म्हणणं आहे याच्यावरती?
तो कदाचित ग्रामस्थांसाठी चांगलाही सर्वे असेल, पण तुर्तास गावामध्ये प्रस्तावित JSW Morbe संदर्भात असलेली लोकांची भीती आणि आता जो जो सर्वे बघता गावकऱ्यांच्या मनात असलेल्या भीतीला आम्ही त्यांना पूर्णपणे माहिती करून दिली आणि असं असूनही ते जर पोलीस प्रशासनाचा दबाव आणून या सर्वेसाठी जर जबरदस्ती करत असतील तर ग्रामस्थांच्या वतीने एक लोकप्रतिनिधी म्हणून मी याचा जाहीर निषेध करते. शनिवारी ते आल्यानंतर उपसरपंच, चेअरमॅन साहेब यांच्या समवेत आम्ही प्रत्यक्षात सगळी माहिती जर तुमच्या निदर्शनास आणून देतो आणि तुम्ही जर ह्याची ग्वाही देतात की गावामध्ये संतप्त वातावरण असताना आम्ही हा सर्वे करणार नाही आणि रविवारपासून जर तुम्ही पोलीस प्रशासनाचा दबाव आमच्यावर आणून ह्या सर्वेसाठी जर जबरदस्ती करत असाल तर याला आम्ही काय समजायचं? मग हा सर्वे JSWचा का नसावा?
2019ला त्यांनी स्वायत्त संस्थेची परवानगी घेतली होती, पण ती परवानगी संपुष्टात म्हणजे संपल्यानंतर आता नवीन परवानगी त्यांनी घेतलेली आहे का तुमच्याकडनं?
त्यांनी दिलेला MOU याच्यामध्ये 2019ला त्यांची वैधता संपते आणि त्याच्यानंतर ग्रामपंचायतला त्यांनी असं कुठल्याही प्रकारचं पत्र दिलेलं नव्हतं आणि आमच्याकडनं त्यांनी कोणत्याही प्रकारची परवानगी घेतलेली नाही.
म्हणजे हा जो सर्वे होता तो पूर्णपणे अनधिकृत होता असं आपलं क्लिअर म्हणणं आहे.
हो, 100% हा पूर्णपणे अवैध आहे आणि अनधिकृत सर्वे चालू होता.
काल सर्वेसाठी जी बोट आली होती, म्हणजे जी बोट होती ती बोट माझ्या मते तरी चुकीच्या पद्धतीने आणलेली होती किंवा अनधिकृत होती असं मला कानावर आलेलं. नेमकं काय म्हणणार आपण यावरती?
लोकांच्या मनात त्याचबद्दल संभ्रम निर्माण झालं होतं की जी मासेमारी नौका वापरली जाते, जी विहित नमुना क्रमांक 5च्या आधारावर ज्याला फिशिंगसाठी परवाना दिला जातो, परंतु ती बोट, ती नौका सर्वेसाठी वापरू नये आणि वापरण्यात येत नाही, ते अनधिकृत आहे असं ठाणे जिल्हा मच्छीमार समाज संघाचे चेअरमॅन त्यांच्या संचालक मंडळीकडे उपस्थित होते. त्यांनी आमच्या काही गोष्टी निदर्शनास आणून आणि त्यांच्या वतीने एक पत्र आम्हाला देण्यात आला, पत्र ड्राफ्ट करून देण्यात आला आणि ह्या आधारावर माननीय सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय कार्यालय palghar Thane यांच्याकडे लेखी तक्रार ही तशी करण्यात येत आहे आणि त्याबद्दल चौकशी त्यांच्या कार्यालयामार्फत होईल अशी आम्हाला आशा आहे.
आयुक्त मत्स्य.
ओके.